नमस्कार, मी सुभाष धस. तुम्ही पाहत आहात Janprabodhan. महाराष्ट्राचं विधानसभेचं अधिवेशन नुकतंच पार पडलं. खरं तर या अधिवेशनामध्ये जनतेच्या संबंधानं काय निर्णय घेतले गेले या विषयाची चर्चा होणं अपेक्षित होतं आणि असतं पण. परंतु हे जे झालेलं अधिवेशन आहे, हे अधिवेशन एका वेगळ्याच कारणानं चर्चेत राहिलं. आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड त्यांचे कार्यकर्ते एकमेकांना ज्या पद्धतीनं भिडले ती पद्धत लोकशाहीला निश्चितच शोभा देणारी नव्हती, हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि त्याच्यावर चर्चा देखील झालेली आहे. आणि म्हणून कोणाचं चुकलं, कोण कोणाच्या अंगावर आलं, कोणी क्रिया केली, कोणी प्रतिक्रिया केली, त्यावर काय निर्णय झाले, त्यावर काय ॲक्शन झाल्या, या सगळ्या गोष्टीची चर्चा इथे आपल्याला करायची नाही आहे. ते अशोभनीय होतं इतकंच आपण या निमित्तानं मत व्यक्त करू आणि पुढे चालू. मला या निमित्तानं एका विषयाकडं आपलं लक्ष वेधायचं आहे आणि तो विषय आहे आमदार गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर यांचा जो विधानसभेतला कालावधी आहे तो उनापुरा एक वर्षाचा आणि काही दिवस विधान परिषदेवरचा त्यांचा कालावधी, एवढा विधिमंडळ सदस्य म्हणून काम करण्याचा त्यांचा छोटासा अनुभव आहे. त्यांचं पूर्ण मागचं जे आयुष्य आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये चळवळीमध्ये काम करणं, पुरोगामी चळवळींमध्ये स्वतःचं योगदान त्यांनी अगोदर दिलं आणि त्याच्यानंतर शेवटी त्यांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतलेला आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा झेंडा त्यांनी हाती घेतला त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर हे मोठ्या प्रमाणात आणि वेगानं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर चर्चेत आलेले आहेत. विशेषतः शरद पवार यांचं घराणं आणि त्या घरामधले सगळेच, शरद पवारांपासून अजितदादांपर्यंत सगळ्यांच्यावर आक्रमकपणे टीका करणं, ज्या भाषेमध्ये बोलू नये त्या भाषेमध्ये बोलणं, या कारणामुळं पहिल्यांदा पडळकर चर्चेमध्ये आले. अर्थात ज्यावेळी ते आमदार नव्हते किंवा ज्यावेळी ते नवीन होते त्यावेळी त्यांची ही टपोरीपणाची भाषा किंवा हे असंस्कृत वर्तन हे महाराष्ट्राने कदाचित दुर्लक्षित केलं, परंतु चक्क विधानसभेमध्ये त्यांनी अशा पद्धतीचं वर्तन करणं हे महाराष्ट्राला निश्चितच पटलेलं नाही आहे आणि त्याच्या संबंधानं त्यांच्यावर वेगवेगळ्या टीका पण होत आहेत. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांनी याबाबत त्यांना समज दिलेली असावी.
आता हे सगळं प्रकरण असं जरी असलं तरी या प्रकरणामध्ये थोडंसं जर गांभीर्याने विचार केला तर आमदार गोपीचंद पडळकर यांना वाचवण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यापेक्षा मोठी कारवाई पडळकर यांच्यावर होणं आवश्यक होतं हे धडधड सगळ्या लोकांना दिसतंय. कारण सोशल मीडियावर पडळकर आणि त्यांचे कार्यकर्ते ज्या क्षणाला विधानसभेमध्ये आतमध्ये त्यांची एंट्री झाली आणि पडळकर तिथेच उभे आहेत, ते दारात उभे असताना मध्ये भांडणाचा आवाज येतोय, म्हणजे त्यांनी आतमध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांनीच मारहाणीला सुरुवात केली हा पुरावा बाकीच्यांनी कोणी सांगायची गरज नाही. परंतु विधानसभेच्या सभापतींना सुरक्षा रक्षकांनी ज्या पद्धतीनं अहवाल दिला त्याच्या अनुसार विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फक्त एका व्यक्तीवर, टकले नावाच्या व्यक्तीवर कारवाई केली. म्हणजे तिथं 5-6 जणांवर कारवाई करणं आवश्यक होतं आणि आमदार स्वतः उभे होते, त्यामुळे आमदारांवर देखील कारवाई होणं आवश्यक होतं, परंतु तशा पद्धतीनं घडताना दिसून आलं नाही. गांभीर्य ओळखून गोपीचंद पडळकर यांनी गुपचूप सभागृहाची माफी मागितली हे पण खरं आहे. परंतु मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः म्हणजे सत्ताधारी सगळी मंडळी ही गोपीचंद पडळकरांना पाठीशी का घालत आहे? या भांडाचं निमित्त हा विषय आपण वेगळा करू, परंतु आमदार गोपीचंद पडळकर ही आज भारतीय जनता पक्षाची गरज बनत बनत चाललेली आहे. मागच्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत महाराष्ट्रामध्ये सतत काही ना काही राजकारण सुरूच असतं. त्यांना कुठेतरी खिंडीत गाठण्याचे किंवा त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याचे विषय देखील नेहमीच चालू असतात. उदाहरणार्थ जरांगे पाटलांची भाषा आणि जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांना जे टार्गेट केलेलं आहे मागच्या 2-3 वर्षापासून, मग त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याविषयीची भाषा, त्यांची शरद पवार यांच्याविषयीची भाषा आणि त्यांची एकनाथ शिंदे यांच्याविषयीची भाषा याच्यामध्ये फार फरक आहे. आणि म्हणून कुणालाही लक्षात येऊ शकतं की जरांगे पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांच्या बाबत काहीही करण्याची सूट किंवा काहीही करण्याच्या सूचना कोणीतरी दुसऱ्यांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीचं राजकारणाचं जे स्वरूप आहे हे चालत तर राहणारच आहे आणि त्याचाच प्रतिडाव म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना नेतृत्वाची संधी दिलेली आहे याची चर्चा सगळीकडे आहेच आहे. विशेषतः त्यांना विधान परिषदेवर ज्यावेळी घेतलं त्यावेळी धनगर समाजाचे मोठे नेते महादेव जानकर हे म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर होते. त्याच्यानंतर राम शिंदेसारखा अनुभवी आणि कसलेला धनगर समाजाचा नेता तो पण भारतीय जनता पक्षाबरोबर होता. परंतु त्यांच्या शब्दांना मर्यादा होत्या हे फडणवीसांनी ओळखलं आणि कोणत्याही पद्धतीनं भिडू शकणारा एक माणूस त्यांना पाहिजे होता, एक कार्यकर्ता त्यांना पाहिजे होता. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी पडळकरांची निवड केलेली आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अर्थात पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची पाळंमुळं देखील कधीच रुजली नाहीत. अगदी प्रमोदजी महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील यांच्या काळामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला फारसं यश आलेलं नाही. विदर्भ आणि मराठवाडा आणि शिवसेनेचा मुंबई ठाणे परिसर याच्यावर त्यांचं जे काही राजकारण चाललं ते तिकडे चाललेलं होतं. म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःची पाळंमुळं रुजवू इच्छितो आणि त्याच्यामध्ये मराठा समाज बहुल असल्यामुळं आणि तिथल्या मराठा समाजाला एक राजकारणाची विशिष्ट परंपरा असल्यामुळं तिथे भारतीय जनता पक्षाला घुसणं आतापर्यंत अवघड झालेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष कधी न म्हणजे नेहमीच हा प्रयत्न करत आलेला आहे की तिथे कसं तरी घुसलं पाहिजे म्हणून सांगलीमध्येच त्यांनी प्रकाश अण्णा शेंडगे धनगर समाजाचे नेते यांना देखील बळ देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते देखील कसोटीला पात्र झाले नाही. परंतु पडळकरांच्या बाबतीमध्ये मात्र या गोष्टी <clears throat> थोड्याशा वेगळ्या दिसून येत आहेत. कारण पडळकरांनी त्या सगळ्या परिसरामध्ये, बहुजन समाजामध्ये, धनगर समाजामध्ये सगळीकडेच भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणून आपलं वलय निर्माण केलेलं आहे. अर्थात त्यांचा विधानसभेचा जो अनुभव आणि म्हणजे विधिमंडळ सदस्यत्वाचा जो अनुभव आहे तो बघता त्यांचा जो हा जो टपोरीपणा आहे, एखादा अभिनेता चालावा किंवा एखादा हिरो चालावा अशा पद्धतीनं ते विधानसभेमध्ये चालतात. त्यांना थोड्याशा प्रशिक्षणाची गरज आहे हे जाणकारांच्या निश्चित लक्षात येईल. परंतु त्यांचं वय आणि त्यांचं भविष्य लक्षात घेता आणि त्यांनी आत्ताच राजकारणामध्ये जी स्वतःच्या नावाची चर्चा घडवून आणलेली आहे आणि त्यांच्या स्वतःचा जो वैचारिक बेस आहे तो बेस बघता पडळकरांचं भविष्य हे भारतीय जनता पक्षामध्ये निश्चितच चांगलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
पुन्हा एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो की वादामधले जे पडळकर आहेत, म्हणजे त्यांच्या भाषेचं समर्थन करता येत नाही, त्यांच्या बॉडी लँग्वेजचं समर्थन करता येत नाही, मकोकाचे आरोपी घेऊन कुठं हिंडणं याचं समर्थन करता येत नाही. तर तो विषय आपला नाही आहे. आपला विषय हा आहे की हा नेता जर व्यवस्थितपणे उभा राहिला तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना फार आधार होऊ शकतो. हा विषय मला इथे जाणीवपूर्वक मांडायचा आहे. कारण काय झालं की मागच्या 2-3 वर्षामध्ये ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठा आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे सोडून देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं गेलं. त्यामुळं <clears throat> Fadnavis विरुद्ध विशिष्ट लॉबी अशाच पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण आहे. भुजबळ यांना फडणवीसांनी आणि अजितदादांनी ताकद देऊन बघितली, त्यांनी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत त्यांचं काम देखील केलं, परंतु भुजबळांचं आता वय झालेलं आहे, त्यामुळं ते तितक्या आक्रमकपणे हे सगळं करतील हे निश्चितपणे सांगता येत नाही. आणि भुजबळांनी ज्या पद्धतीनं ती सगळी चळवळ एकतर्फी पेलली होती, एक हाती घेतली होती, त्याच्या अगेन्स्ट त्यांना अपमान मिळाला ही गोष्ट भुजबळांच्या डोक्यातून कधी जाईल का नाही हे आपल्याला सांगता येत नाही. आणि म्हणून भुजबळ यांना आपल्याला भविष्याचा नेता म्हणून गृहीत धरता येत नाही. त्याच्यानंतर ओबीसीचे नेते म्हणून गिरीश महाजन असतील किंवा चंद्रकांत बावनकुळे असतील, तर बावनकुळे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसे यांना मर्यादा आलेल्या आहेत. त्यांच्या राजकारणाला पण मर्यादा आहेत, त्यांच्या स्वभावाला पण मर्यादा आहेत. फक्त मुंडे घराणं, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्याकडून ओबीसीचा आणि बहुजन समाजाचं नेतृत्व होण्याची आवश्यकता म्हणजे अपेक्षा भारतीय जनता पक्षाला कदाचित असावी. धनंजय मुंडेकडून सोडा, पण पंकजाताईंकडून असावी. आणि त्यांनी मागे ज्यावेळी ओबीसीच्या संबंधानं काही आंदोलनं करायची होती ते विरोधी पक्षामध्ये असताना, त्यावेळी पंकजाताईंना त्या पद्धतीनं सपोर्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. परंतु तशा पद्धतीनं विशिष्ट समूहाचं प्रतिनिधित्व करण्याची मानसिकता या दोघांचीही नाही हे देवेंद्र फडणवीसांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून <coughs> बहुजन समाजामधला मराठा लॉबीला विरोध करणारा सक्षम नेता कुणीतरी बनवावा लागेल, यासाठी गोपीचंद पडळकर यांच्याकडे यांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ताकद दिली जाते हे आता काही लपून राहिलेलं नाही. गोपीचंद पडळकर यांना मानणारा जो जास्तीचा समाज आहे तो धनगर समाज आहे. तर धनगर समाजाची ताकद ही महाराष्ट्रामध्ये क्रमांक 2चा समाज आहे. मराठा समाजानंतर लोकसंख्येमध्ये धनगर समाजाचीच लोकसंख्या येते. धनगर समाज हा ताकदवान समाज आहे. आतापर्यंत राजकारणाची फारशी त्याला आवड नव्हती आणि आज पण तितकी त्याला आवड नाही आहे. परंतु जर तशी ती निर्माण झाली तर बिहारमध्ये जे यादव आहेत, बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये विशेषतः, तर ही यादवांची जी जागा आहे, म्हणजे यादवांचं जे त्या राजकारणामधलं स्थान आहे ते स्थान महाराष्ट्रामध्ये धनगर समाज मिळवू शकतो. आणि आतापर्यंत धनगर समाजाला तितक्या उंचीचं आणि तितकं बेधडक नेतृत्व मिळालं नाही, त्यामुळे धनगर समाजामध्ये तेवढा आत्मविश्वास आला नव्हता. अर्थात आमदार गोपीचंद पडळकर यांना जर व्यवस्थितपणे भारतीय जनता पक्ष प्रशिक्षित करू शकला, त्यांच्या जिभेला प्रशिक्षण देऊ शकला आणि त्यांची बॉडी लँग्वेज जर सुधारू शकला तर त्यांचं जे म्हणजे वैचारिक बेसमेंट आहे ते पक्कं आहे. त्यांनी आता जरी अलीकडे ख्रिश्चन आणि मुस्लिमांच्या विरोधामध्ये ते बोलतात, परंतु त्यांचा जो मूळ पाया आहे तो पुरोगामी विचारांचा पाया आहे. म्हणून गोपीनाथ मुंडे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये राहिले, म्हणजे एकीकडं हिंदुत्ववादी विचारधारा जपत जपत त्यांनी कधी त्याच्यावर कर्मकांड हावी होऊ दिलं नाही. म्हणजे <clears throat> हिंदुत्वाच्या आडून चुकीच्या कल्पना गोपीनाथ मुंडे साहेबांनी कधीही मान्य केल्या नाहीत. तर ही गोष्ट पडळकरांच्या कधी ना कधी जर लक्षात आली तर त्यांचा वैचारिक बेस, त्यांची आक्रमकता आणि भारतीय जनता पक्षाची विशेषतः देवेंद्र फडणवीसांची गरज या तीन गोष्टी निश्चितच महाराष्ट्राला एक चांगला नेता देऊ शकतात, हे या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांसमोर सांगायचं आहे. धन्यवाद.